नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सध्या मराठी वाहिन्यांमध्ये टी आर पीसाठी मोठी चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. येत्या काळात अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याशिवाय श्रेयस तळपदे, सायली संजीव अशा अनेक प्रसिद्ध कलाकारांनी छोट्या पडद्यावर कमबॅक केलं आहे. त्यामुळे नव्या मालिका आणि शोबद्दल प्रेक्षकांच्या मनात कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. जेव्हा वाहिनीवर एखादी नवी मालिका किंवा शो सुरू होतो तेव्हा अनेक जुन्या कार्यक्रमांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागतो किंवा टी आर पीची आकडेवारी पाहून जुन्या मालिकांच्या वेळा त्यानुसार बदलण्यात येतात. गेल्या वर्षी मार्च महिन्यात साधी माणसं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेतून शिवानी आणि आकाश यांची फ्रेश जोडी छोट्या पडद्यावर पाहायला मिळाली. सुरुवातीला ऑन एअर झाल्यावर ही मालिका सायंकाळी सात वाजता प्रसारित केली जायची. मात्र काही महिन्याआधीच या मालिकेची मूळ वेळ बदलून एक वाजताची करण्यात आली आहे. डिसेंबरमध्ये साधी माणसं ही मालिका दुपारच्या स्लॉटला शिफ्ट करण्यात आली. आता जवळपास चार महिन्यांनी पुन्हा एकदा साधी माणसं मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. एक एप्रिलपासून ही नवी मालिका सायंकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाईल. सध्या या वेळेला प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे साधी माणसं सायंकाळी ऑन एअर झाल्यावर प्रेमाची गोष्ट मालिकेचं काय होणार असा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाला आहे. अनेकांनी मालिकेच्या वेळेत दोन वेळा बदल केल्याने नाराजी व्यक्त केली. साधी माणसं मालिका सायंकाळी साडेसहाला प्रसारित होते याची अधिकृत माहिती मालिकेत मुख्य भूमिका साकारणाऱ्या आकाशने इंस्टाग्रामवर दिली आहे.